चंद्रहार पाटलांनी साधला बंडखोरांवर निशाणा, म्हणाले विशाल पाटील भाजपची बी टीम. उमेदवारी न मिळाल्यानं पक्षाचा आदेश न मानता अपक्ष लढत असलेले उमेदवार विशाल पाटील यांनी चंद्रहार पाटलांवर टीका केली. संजय काकांनी डावपेच करून स्वतःच्या विरोधात खोटा पैलवान उभा केलाय, पण संजय काकांना पाडू शकणारा खरा पैलवान आता निवडणुकीत उतरलाय, अशी प्रतिक्रिया विशाल पाटील यांनी दिली आहे. तर बाकीचे सगळे उमेदवार गौण आहेत, असंही विशाल पाटील म्हणाले. तसंच त्यांच्या याच टीकेला चंद्रहार पाटलांनी प्रत्युत्तर दिलं आहे. विशाल पाटील हे भाजपची टीम बी आहे. त्यांना भाजपकडून पाकिट घेऊन पाकिट या चिन्हावर विशाल पाटील अपक्ष निवडणूक लढवत आहे. चंद्रहार पाटील म्हणाले, विशाल पाटील हे भाजपची टीम बी आहे. भाजपकडून पाकिट घेऊन पाकिट या चिन्हावर विशाल पाटील अपक्ष निवडणूक लढवत आहे. महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार मी आहे. महाविकास आघाडीतून तुम्ही बाहेर पडले आहे. आपण अपक्ष उमेदवार आहे. आपण बंडखोरी केले हे अजून त्यांच्या लक्षात आले. माझी निवडणूक एकतर्फी आहे. विशाल पाटील ना मातीतला ना राजकारणातील पैलवान आहे. विशाल पाटील जर स्वतःला पैलवान म्हणून घेत असतील तर आम्ही पैलवानांनी आणि कुस्ती क्षेत्राने काय करावे? महाविकास आघाडीमध्ये बंडखोरी केल्यामुळे काँग्रेस विशाल पाटलांवर कारवाई करणार आहे. सत्ता असताना संजय पाटलांनी आणि विशाल पाटलांनी काय विकास केलाय हे सर्वांना माहीत आहे. या दोघांची कामगिरी पाहता ही निवडणूक एकतर्फी आहे असे मी मानतो.